Vijayadashami आणि धम्मचक्र परिवर्तन दिन हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो आणि मी सध्या आहे नागपूर येथील Deekshabhoomi येथे. आपण इथं पाहू शकता अलोट गर्दी, लाखोच्या संख्येने इथं गर्दी उमटलेली आहे. डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना अभिवादन करण्याकरिता गर्दी आहे आणि इथं दुरून दुरून नागरिक आलेले आहेत. आणि आजच्या दिवसाचे महत्त्व म्हणजे खूप खूप मोठा असतो. त्याचबरोबर इथं आपण पाहू शकता पोलिसांच्या सुद्धा चोख बंदोबस्त येथील लावण्यात आलेला आहे आणि कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलीस प्रशासन सज्ज आहे. आपल्यासोबत येथील काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. ताई, कुठून आल्या तुम्ही?
नागपूर.
काय सांगाल आजच्या दिवसाबद्दल?
आजचा दिवस खूप मोठा आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
नक्कीच डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना अभिवादन करण्याकरिता लाखोच्या संख्येने इथं भीड उमटलेली आहे. आपण अजून लोकांशी बोलूया. ताई, कुठून आले आहात आपण?
आम्ही अहमदपूर.
अहमदपूर. अहमद.
काय सांगाल तुम्ही आजच्या दिवसाबद्दल?
चांगलं केले बाबासाहेबांनी, सगळ्यासाठी लय चांगलं केले, आमच्यासाठी सगळ्यासाठी.
आपण दरवर्षी येता का इथं?
दरवर्षी.
हो, वर्ष जेव्हा भेटन तेव्हा येतात.
दरवर्षी येतात. आम्ही पण दरवर्षी येतो, लातूर जिल्ह्यात.
नक्कीच आपण पाहिला तर एकंदरीतच पाहिला तर महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यातून इथं नागपूर येथील Deekshabhoomi येथे डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना अभिवादन करण्याकरिता इथं नागरिक येत असतात. Shubham Deshmukh, Saam TV news, Deekshabhoomi, Nagpur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.